नाशकात शिवजयंती निमित्त शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन. राज्यासह देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नाशिक शहरातील पंचवटी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनात इतिहासकालीन तलवारी, कट्यार, चिलखत, वाघनखे यासह तोफा देखील आहेत. याबाबत शिवजन्मोत्सव समितीचे आयोजक आनंद ठाकूर यांनी अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव आनंद शंकर ठाकूर. श्रीराम शिवकालीन मर्दानी खेळ आखाडा. 40 वर्षापासून मी पोरांना लाठीकाठी दानपट्टा शिकवतो आणि 15 वर्षापासून शिवकालीन शस्त्र जमा करतो. आपल्याकडे खूप छान छान अशा तलवारी आहे, काही कट्यारी आहे, काही अडकित्ते आहे. आपल्याकडे अजून खूप छान गुप्तीचे काही प्रकार आहेत, बारूददाणे आहे. त्याच्यानंतर जुन्या काळचे शर्ट आठवण्यासाठी हँगर होते चिनी मातीचे, ते आहेत. त्यानंतर ज्या स्वतः महाराजांनी ज्या सरदाराचा सत्कार केला होता ती सत्काराची तलवार आहे आपल्याकडे. राजा राणी, राजा राणी खंजीर आहे. त्याच्यानंतर एक अशी छान वस्तू, अशी आनंदाची गोष्ट की जी कोणाचकडे नाही ती माझ्याकडे आहे. कुऱ्हाडी बंदूक, ठासणीची बंदूक आहे ती, ती कोणाचकडे नाही, ती माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे काही अडकित्याचे खूप छान प्रकार आहे. युद्धामध्ये काही तुटलेल्या तलवारी आहेत, त्या पण खूप छान आहे. मला सांगतो, माझ्याकडे अजून एक छान तोफ आहे मुघलकालीन, त्याच्यावर असं सुंदर असं काम केलेलं आहे, तांब्याची आहे ती. त्याच्यानंतर उंटावरची तोफ पण आहे आपल्याकडे. असं मी सगळं हे जमवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, दानपट्ट्याचे जवळजवळ 16 प्रकारचे दानपट्टे, सगळे आकार त्याचे वेगवेगळे आहे, छोटे मोठे असे 16 दानपट्टे आहे. त्याच्यानंतर आपली मुल्लेरी मूठ असलेली दुधारी तलवार आहे. त्याच्यानंतर आपली काही दानपट्ट्याच्या अशा सुंदर मुठी आहे, ते पण त्याच्यावर खूप छान असं नक्षीकाम आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे बारूददाणे आहे. बारूददाण्याबरोबर आपले जे आपण मोरा म्हणतो, शिक्के, ते पण आहे. कासवाची ढाल आहे, गेंड्याच्या कातड्याची ढाल आहे. त्याच्यानंतर काही खंजिराचे खूप सुंदर प्रकार आहे, काही कट्यारीचे खूप छान प्रकार आहे, काही कट्यारी पण आहेत, त्या तुटलेल्या आहे, पण त्याच्यावरचं नक्षीकाम इतकं सुंदर आहे की आजचा कारागीर बनवूच शकणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, रामदास स्वामींचं ते बसायची जी कुबडी आहे, त्याच्यामध्ये खूप छान असं त्याच्यामध्ये गुप्ती पण आहे. असं खूप छान कलेक्शन आहे. मी जे नेहमी भरवत असतो, तर सगळ्यांनी नाशिककरांनी ते प्रदर्शन बघायला येत जावं ही आग्रहाची विनंती.
9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.